जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील परधाळेजवळ मोठा रेल्वे अपघात घडला आहे. बंगळुरू एक्सप्रेसने अनेकांना उडवल्याची प्राथमिक माहिती आहे. पुष्पक रेल्वेने अचानक ब्रेक मारल्याने चाकामधून ठिणग्या उडाल्या. त्यानंतर आग लागल्याची अफवा उडाल्याने रेल्वेतील प्रवासी खाली उतरले, परंतु दुसऱ्या रेल्वे लाईनवरून येणाऱ्या बंगळुरू एक्सप्रेसने या प्रवाशांना उडवले. जळगावच्या परधाडे रेल्वे स्थानकाजवळ बुधवारी सायंकाळी पाच वाजता सुमारास ही दुर्घटना घडली आहे. या घटनेत नऊ ते दहा जणांचा मृत्यू झाल्याचा दावा केला जात आहे, परंतु मृत्यूचा आकडा वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
बाहेर पडले ते बाहेर पडल्यानंतर इथं टर्न पॉईंट असल्यामुळे त्यांना गाडी लक्षात नाही आली, समोरून दुसरी गाडी आली आणि त्यामुळे त्या पटरीवर जे लोक होते ते सगळे चिरडले गेले. इकडच्या साईडची लोक होती ती वाचली आहेत. आता इथं स्पॉटवर आल्यानंतर असं लक्षात येत आहे की जवळपास अकरा लोक दगावलेली आहेत, दहा लोकांना इंजर्ड म्हणजे त्यांना जखमी असल्यामुळे त्यांना तात्काळ आता पाचोऱ्याला ॲडमिट त्या ठिकाणी करण्यासाठी सगळे ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी रवाना झालेले आहेत.
ताई, अ, गाडी कुठली होती?
पुष्पक होती आणि दुसरी जी होती ती के के होती.
आणि त्यांच्या जे
आता जखमींची संख्या काही कळाली आहे ताई?
जखमीची संख्या जवळपास दहाच्या आसपास आहे आणि अकरा लोक गेलेले असं आता प्रथम दर्शनी दिसतंय.
Light light light.
जे अकरा लोक गेले त्यांच्या घराला करव कळवलं का मॅडम?
अजून कुठल्याही प्रकारचं म्हणजे ओळख पटलेली नाही.
ओळख पटली का?
नाही का?
ठीक आहे, ठीक आहे, thank you.
Thank you ma'am.
साधारणतः साडेचार ते पाचच्या दरम्यानमध्ये या ठिकाणाहून रेल्वे अपघात घडल्याची एक घटना आली. तर पुष्पक एक्सप्रेस जी होती त्याच्यामध्ये जो डी थ्री जनरल डबा होता त्यामध्ये काही आग लागल्याची अफवा अशी पसरली आणि जनरलचा डबा असल्यामुळे, गर्दी असल्यामुळे त्या ठिकाणी लोकांची जरा ध- धक्काबुक्की झाली आणि काही लोक त्या रेल्वे स्लो असल्यामुळे ट्रेनमधून बाहेर पडली. परंतु ट्रेनमधून बाहेर पडल्यानंतर त्या ठिकाणाहून दुसरी जी कर्नाटक एक्सप्रेस होती ती अत्यंत जलद होती आणि त्या जलद एक्सप्रेसच्या याच्या खाली बरेच लोक आली. तर एक साधारणतः आपला जो आकडा आतापर्यंत आलेला आहे, आम्ही ज्या डेड बॉडीज कव्हर केला तर अकरा डेड बॉडीज आम्ही कव्हर केलेल्या आहे आणि अ, आक- अ, दहा जण जे जखमी होते त्यांना आपण पाचोरा रुग्णालयात पाठवलेलं आहे. अ, घटना घडल्यानंतर साधारणतः दहा ते पंधरा मिनिटात अ, महसूल, पोलीस प्रशासन सगळेजण या ठिकाणी पोहोचलेले होते.
सर, आता रेल्वे वाहतूक विस्कळीत झालेली आहे की सुरळीत झाली आहे?
अ, नाही, काही कालावधीपुरती एक तासापुरती रेल्वे वाहतूक विस्कळीत होती. अ, सगळ्या डेड बॉडीज कव्हर करणं आणि त्यांना पूर्ण हे करणं तोपर्यंत होती, परंतु आता ऑलमोस्ट एक तास झाला, आता रेल्वे वाहतूक सुरळीत झालेली आहे, आता काय अडचण नाही.
सर, आपलं नाव आणि
भूषण आहिरे, प्रांताधिकारी पाचोरा.